परंपरागत विरोधक वळवले, पवारांचे डाव समजण्यापलीकडचे. विधानसभेत अजित पवार, लोकसभेत सुप्रिया सुळे हेच ठरलेलं. सख्या भावानं अजित पवारांचा कान पकडला, जागा नावावर करून दिली म्हणजे लगेच बापाला घराबाहेर काढतो का? अजित पवार योग्य कसे जर त्यांचे सख्खे विरोधात? अजित पवार सीट पडली म्हणून समजा, कारण भाऊ विरोधात गेला.
साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही. ज्या साहेबांनी आपल्याला 4 वेळा उपमुख्यमंत्री केलं, 25 वर्ष मंत्री केलं, तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं. असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असतो.
नेमकं घडलंय का? एकीकडे भाजप जागा वाटपाबाबत उमजू देईना, दुसरीकडे विजय बापू शिवतारे, हर्षवर्धन पाटील सारखे अजित पवारांनी पेरलेले विरोधक बारामती लोकसभेच्या जागेवर वेढा टाकून बसले. बाहेरील विरोधक कमी की काय म्हणून आता अजित पवारांच्या कुटुंबातीलही एक एक सदस्य त्यांच्या विरोधात भूमिका घेऊन दुसरीकडे शरद पवारांना पाठिंबा देणारी वक्तव्य करत आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या कुटुंबातूनही नाड्या आवळण्यात येत आहेत आणि अजित पवार एकटे पडलं असल्याचं चित्र आहे. पहिले रोहित पवार, नंतर युगेंद्र पवार आणि आता अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनीही अजित पवार यांच्या विरोधामध्ये आता दंड थोपटलाय. यामध्येच सुनंदा पवार आणि सई पवार यांचाही समावेश आहे. ज्या व्यक्तीमुळे अजित पवार यांना ओळख मिळाली, राजकारणात एवढी पदं भूषवता आली, त्याच व्यक्तीला उतारवयात असं एकटं सोडल्याचं पाप अजित पवार यांनी केल्याची घणाघाती टीका श्रीनिवास पाटील यांनी केली आहे. आता सख्या भावानंच अजित पवारांबद्दल विरोधाची भूमिका घेतल्यानं अजित पवार कुटुंबातही ते एकटे पडलेत. काहीच दिवसांपूर्वी बारामतीतील एका सभेत अजित पवार यांनीही कुटुंबात आपण एकटं पडलो असल्याची खदखद बोलून दाखवली आहे. आता बारामतीची जनताच माझा परिवार असल्याचं म्हणत अजित पवारांनी बारामतीच्या जनतेला साथ घातली होती. आता भविष्यात बारामतीची जनता नेमकी कुणाच्या पाठीशी उभी राहणार हे येणाऱ्या दिवसात समजेल. लोकसभा निवडणुकीत बारामतीमधील पवार कुटुंबामधील लढतीची चर्चा रंगली आहे. शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार आहे. या लढतीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात बारामतीमधील पूर्ण पवार कुटुंब उतरलंय. आता अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनीही अजित पवार यांच्यावर तुफान हल्ला केला. अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडल्याबद्दल शाब्दिक फटकारे लगावले. अजित पवार यांनी घेतलेली भूमिका आपणास पटली नाही, त्यांनी वयस्कर माणसांची किंमत केली नाही, ही गोष्ट वेदना देणारी आहे, असा घणाघाती हल्ला श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांना काटेवाडीत बोलताना लगावला. आमची जेव्हा चर्चा झाली तेव्हा आमदारकीला तू आहे, खासदारकीला साहेबांना राहू दे असं स्पष्ट होतं. आपण अजित पवार यांना सांगितल्याचंच श्रीनिवास पवार यांनी म्हटलंय. पवार साहेबांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. त्यांचे 83 वय झालं असताना अजित पवारांनी अशा प्रकारे त्यांची साथ सोडणं म्हणजे उपकार विसरणं आहे. म्हणून शरद पवारांची साथ सोडण्याचा अजित पवारांनी घेतलेला निर्णय आपल्याला पटला नसल्याचं श्रीनिवास पवार यांनी स्पष्ट केलं.
आपल्याला दुसऱ्या माणसांकडून लाभ मिळणार आहे, यामुळे पहिल्या व्यक्तीला सोडणं चुकीचं आहे. जमीन आपल्या नावावर केली म्हणून त्यांना घराबाहेर काढायचे नसते, असंही श्रीनिवास पवार यांनी सुनावलंय. राष्ट्रवादीत ज्यांना पदे ती फक्त साहेबांमुळे मिळाली आहेत, त्याच साहेबांना आपण म्हणतो आता तुम्ही घरी बसा, कीर्तन करा, हे माझ्या मनाला पटत नसल्याचं सुद्धा श्रीनिवास पवार यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान यामध्येच हर्षवर्धन पाटील, विजय बापू शिवतारे, थोपटे आणि असे अनेक नेते जे आहेत ते अजित पवारांच्या विरोधामध्ये मैदानात आहे आणि घर सुद्धा अख्खं विरोधातच आहे. जर अजित पवारांचा सख्खा भाऊ सांगतोय की तू चुकलाय, तर मग अजित पवार 100% चुकलेच असतील. कारण याआधी एक उदाहरण दिलं गेलेलं आहे, रावणासोबत फक्त विभीषण नव्हता म्हणूनच रावण हरला होता. आताही अशीच काहीशी परिस्थिती आहे, फक्त उपमा वेगळ्याही असू शकतात. परंतु आत्ताच्या घडीला तुम्हाला काय वाटतं, श्रीनिवास पवार यांनी जे म्हटलंय ते योग्य आहे की नाही, अजित पवार करतात तेच योग्य आहे? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.